नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला सांगणार आहे की डिलिव्हरी झाल्यावर आईची कशी काळजी घ्यायची. तर मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की तीन दिवसापर्यंत बाळाची कशी काळजी घेतली पाहिजे, त्याला दूध कोणतं पाजलं पाहिजे, कसं पाजलं पाहिजे, हे मी माझ्या चॅनलमध्ये सुरुवातीला सांगितलेलं आहे. तर कोणाला माहिती पाहिजे असेल तर तुम्ही तिथून पाहू शकता. तर आता मी तुम्हाला सांगणार आहे की डिलिव्हरी झाल्यावर आईची कशी काळजी घेतली पाहिजे. तर आईची काळजी म्हणजे कमीत कमी तिला चाळीस दिवस बेड रेस्ट दिला पाहिजे, आरामच केला पाहिजे, कारण की तिच्या नसांना ताण पडलेला असतो, शरीरावर ताण पडलेला असतो त्याच्यामुळे. तर जशी आपण बाळाची मालिश करतो तशीच जर समजा आई जर समजा नॉर्मल डिलिव्हरी झाली असेल तर पाच दिवसानंतर, आणि जर सी सेक्शन झालं असेल, सीझर झाली असेल तर दहा दिवसानंतर तिच्या शरीराची पूर्ण हातापायांची, पोटाची, पाठीची ऑइल लावून मसाज करायला पाहिजे. तर जेणेकरून तिचं पोटाला म्हणजे असं फ्लॅटपणा येईल किंवा जे पोटात असं असतं राहिलेलं असतं ते निघून जाण्याचं प्रयत्न आपण निघून जाण्यासाठी प्रयत्न करू. तर त्याच्यासाठी तिला मालिशची खूप गरज असते. मालिश केल्याने तिच्या शरीरावर इतर भागावरती सूज असते ती हळूहळू जाते आणि तिला एकदम आराम पडतो. तर बघा, तुम तुम्ही हे नक्की ट्राय करा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, माझे चॅनल सबस्क्राईब करा. मी तुम्हाला अजून माहिती देईन. Thank you.